ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रियाचा डाव प्रियावरती सायलीने उलटवलेला आहे. प्रियाने आता इकडे अर्जुनची माहिती देण्यासाठी ज्या वेळेला आता इकडे फोन केलेला आहे साक्षीला, तो फोन नेमका आता ऐकला गेल्यामुळे या सगळ्यामध्ये सायलीने सगळं ऐकत प्रियाचा डाव प्रियावरतीच उलटवलाय. आणि आता अर्जुनच्या विरोधात किंवा सायलीच्या विरोधात काही पुरावे गोळा करण्याच्या आधीच सायलीने आणि अर्जुनने प्रिया आणि साक्षी यांनाच एका वेगळ्या डावात कसं अडकवलंय, काय केलंय, सगळं सगळं पाहूया. इकडे साक्षीने प्रियाला फोटो पाठवल्यामुळे ते शूजचे ठसे अर्जुनचेच आहेत ही गोष्ट आता इकडे प्रियाला समजते. कारण प्रिया ज्या वेळेला बाहेर येते तेव्हा तिला आता संशय आलेलाच असतो. मुळातच या सगळ्यामध्ये आता तिला साक्षीने सांगितलेलं की माझ्या घरात अशी अशी चोरी झाली आणि त्यावेळेला अर्जुन कुठे होता हे तू सांगू शकशील का? यावरती प्रिया सांगते, मी तेच तर सांगण्याचा तुला प्रयत्न करत आहे. अर्जुन या सगळ्यामध्ये गायब होता, म्हणजे आमच्या नंतर तो लेट इकडे आला आणि या गोष्टी आता इकडे सगळ्या घरच्यांनी त्याला विचारलं आणि सगळ्यांना ह्या गोष्टी खटकल्यात. यावरती मग आता इकडे साक्षी सांगते, मी तुला काही फोटो पाठवते आणि फोटो पाठवल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये तुला मी आता सांगायला लागते की हे ठसे आहेत ना ते अर्जुनच्या ह्याचे आहेत का, हे तू गोष्ट मला सांग. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया सांगते ठीक आहे. आणि प्रिया फोन ठेवून बाहेर आणि ती लगेचच विचार करायला लागते की नाही नाही काही झालं तरीसुद्धा मला आता हे सगळं चेक केलंच पाहिजे. आणि म्हणून म्हणून ती या सगळ्यामध्ये आता चेक करण्यासाठी ज्या वेळेला येते तेव्हा तिला ते शूज दिसतात. त्या शूजचे ठसेसुद्धा तिला कळतात की हे ठसे शंभर टक्के आता हे अर्जुनचेच आहेत. मग ती ते शूज घेऊन आता साक्षीला त्याचे फोटो पाठवणार तर तिला सायली अडवते. यावरती प्रिया सांगते, मी ना मी फक्त काय करते माहिती आहे का, मी हे शूज धुत होते कारण शूज खूपच खराब झालेत. यावरती चिडलेली सायली सांगते, मुळातच मी तुला हे शूज धुण्याची परवानगी देऊ शकत नाहीये. तुला कळतंय का तू काय करते आहेस ते? हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्या नवऱ्याच्या शूजला हात लावायची तुझी हिंमत झालीच कशी? माझ्या नवऱ्याच्या शूजला तू हात लावायचे नाहीस, असं म्हणत ती चिडते आणि हिसकावून घेते. आणि ती विचार करते, प्रिया कधीही कुणाचंच काम करत नाही तर ती हे काम का करते? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, मला आता तिच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे साई सावली तिच्याकडे लक्ष ठेवण्यासाठी ज्या वेळेला प्रियाचा पाठलाग करते तेव्हा प्रियाने फोन लावलेला असतो या सगळ्यामध्ये आता साक्षीला आणि साक्षी, तू जो काही मला फोटो पाठवलास तो फोटो बरोबर आहे, ते शूज अर्जुनचेच होते. आता मात्र सायलीच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड होती, ती गडबड हीच आहे. या प्रियानीच या सगळ्यामध्ये आता इकडे ते शूज म्हणूनच मुद्दाम ती बघत होती, जेणेकरून या सगळ्यात आता तिला लक्षात येईल की हे शूज अर्जुनचे आहेत आणि अर्जुनचे शूजबद्दल ती सांगू शकेल. काय करायचं काय करायचं तिला काही कळत नसतं, कशा पद्धतीने हिला आता मॅनेज करायचं ही गोष्ट तिला काही कळत नसते. मग आता सायली खूप मोठी युक्ती करते. त्यानंतर साक्षी म्हणते, ठीक, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये आता एक काम करायचं आहेस, तू ताबडतोब आता त्या शूजचे फोटो काढ किंवा ते शूज लपवून ठेव, ते शूज हेच आपला इव्हिडन्स असणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते ठीक आहे. त्यानंतर मग आता प्रिया गुपचूप येते, सायलीने ठेवलेले ते शूज उचलते, पटकन पिशवीत भरते, पटकन पिशवीत भरून ते आता शूज ती तिकडून घेऊन जाते. ज्या वेळेला प्रिया ते शूज घेऊन निघून जाते त्या इकडे ताबडतोब सायली येते, सायली येते आणि सायली आता या सगळ्यामध्ये इकडे विचार करायला सांगते. त्यावरती सायली सांगायला मी ना मी काय केलं होतं माहिती आहे का, मी प्रियावरती लक्ष ठेवून होते. ज्या वेळेला मी प्रियावरती लक्ष ठेवून होते, प्रियाने या सगळ्यामध्ये आता सा ते शूज हे करण्याचा प्रयत्न केला. त्यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे साक्षीला संशय आलाय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये आता काहीतरी करायला पाहिजे. ती सायली सांगते काहीच काळजी करू नका, मी ऑलरेडी केलेलं आहे, मी ज्या गोष्टी केल्यात ना त्या गोष्टी तुम्हाला कळणार पण नाहीत. तिने जे काही शूज शोधण्याचा प्रयत्न केलाय ते शूज मी ऑलरेडी ऑलरेडी आता इकडे काढून ठेवलेले आहेत. यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे काय केलं? यावरती सायली सांगते मी त्या ठिकाणी दुसरे शूज टाकलेत. त्यामुळे प्रियाने काहीही कारस्थान करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये प्रियाच अडकणार आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो कसं? यावर सायली म्हणते सर मी सुद्धा एका वकिलाची बायको आहे, मी तुम्हाला कसं काय कुठे हे सगळं वेळ आल्यावरती सांगेन. असं म्हणत सायली काही बोलत. मग त्यानंतर इकडे सायली साक्षीचा प्लॅन चालू होतो. साक्षी सांगायला लागते अण्णा आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे जर का आपण हातावरती हात देऊन बसून राहिलो तर त्यांनी आपल्या घरातून जो काही पुरावा नेला असेल तर तो पुरावा आपल्या विरोधात वापरेल, त्याआधीच आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता महिपत म्हणतो मी तुला म्हटलं ना की आपण जर का पोलिसांना बोलवलं तर पोलीस या सगळ्यामध्ये आपल्याला आपल्याला काहीतरी उलटसुलट प्रश्न विचारतील आणि आपल्यालाच अडकवतील. असं म्हटल्यावरती मग मात्र महिपत म्हणतो आपल्याला एक गोष्ट करता येईल, आपण ना ह्या ठसे हे सगळे घेऊया आणि त्यानंतर तिने जे काही चिचुंद्रीने ते शूज घेतलेत याच्यावरून अर्जुन सुभेदार यांच्यावरती आता आपण आरोप करू शकतो की या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार हे आमच्या घरात घुसले होते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे साय साक्षी सांगायला लागते, पण अण्णा मग बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही जे काही बोलताय की आता आपण हे सगळं करू शकत नाही, त्या गोष्टींचं काय करायचं, आपल्या हत्यारं वगैरे. यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, मग आपले पंटर कधी कामाला येतील, एकूण एक सगळ्या गोष्टी साफ करूया आणि त्यानंतर आता अर्जुन सुभेदार याला चांगलंच लटकवायचं आहे. काहीही झालं तरी अर्जुन सुभेदार या सगळ्यामध्ये वाचला नाही पाहिजे. त्याने जे काही काम केलंय ना आपल्या विरोधात ते सगळं सगळं आता आपण त्याच्यावरती उलटवायचं. असं म्हटल्यावरती मग गोष्टी आणि आता महिपत कंप्लेंट करायला तयार होतो. त्याच्यावरती साक्षी सांगायला लागते, मग तुम्ही आत्ताच्या आत्ता पोलिसांना सांगा, हे जोपर्यंत फुटप्रिंट आहेत ना तेच फुटप्रिंट आपण दाखवू शकतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच साक्षी आणि महिपत हे दोघंजणं ते फुटप्रिंट हे करण्यासाठी तयार होतात आणि काही झालं तरी अर्जुनला आत्ताच्या आत्ता धडा शिकवायचा, कारण कारण काहीही झालं तरीसुद्धा अर्जुनने या सगळ्यामध्ये आता वाचलं नाही पाहिजे हा त्यांचा हेतू असतो. मग पोलिसांना बोलवण्यात येतं, पोलिसांना कंप्लेंट करण्यात आणि पोलीस डायरेक्ट सुभेदारांच्या घरात येतात. सुभेदारांच्या घरात आल्यावरती काय झालं काय झालं त्यावरती प्रतापला आता इकडे सांगायला लागतो लगेचच इन्स्पेक्टर साहेब की हे बघा, काही झालं तरीसुद्धा आम्ही अर्जुन सुभेदार यांना अटक करायला आलेलो आहोत. यावरती प्रताप म्हणतो काय झालंय, मीडिया आलेला असतो आणि त्यानंतर ते सांगायला लागतात महिपत शिकरे यांच्या घरात अवैधरित्या एंट्री केल्यामुळे अर्जुन सुभेदार यांना आम्ही अटक करायला आलेलो आहोत. यावरती आता इकडे सांगायला लागतात पत्रकार की अर्जुन सुभेदार तुम्ही तर वकिली पेशाला काळीमा फासलेला आहे, म्हणजे काही झालं तरी वश वकिली पेशाचे काही एथिक्स असतात, काही त्यांची नीतिमत्ता असते, ती सगळी नीतिमत्ता तुम्ही धुळीला मिळवलीत, तुम्हाला कसं वाटतंय? यावरती अर्जुन म्हणतो हे बघा, मी काहीही केलेलं नाहीये, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये माझ्यावरती आरोप करू नका. यावरती सायली म्हणते तुम्ही बिनबुडाचे आरोप करताय. यावरती आता इकडे पत्रकार पण आलेले असतात. बरोबर आता साक्षीने डाव साधलेला असतो मग दामिनीच्या माहितीने की अर्जुनला बदनाम करून आता या केसमधूनच त्याला काढून टाकायचं, कारण तो चोर असं ठरवायचं. त्यावरती अर्जुन म्हणतो काय बोलताय तुम्ही, तुमच्याकडे कोणता पुरावा आहे? यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, आमच्याकडे जो पुरावा आहे ना तोच व्हेरीफाय करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तुमचे शूज, तुमच्या शूजचे ठसे महिपत शिकरे यांच्या आता घरामध्ये आहेत.
आता अर्जुन थोडासा गडबडतो, पण त्याच वेळेला सायलीने काहीतरी जुगाड केलाय ही गोष्ट अर्जुनच्या लक्षात आलेली असते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता इकडे अर्जुनने जरा शांत होतो आणि काय बोलता इन्स्पेक्टर साहेब तुम्ही, माझे शूज तर माझ्या घरामध्येच आहेत. यावरती इन्स्पेक्टर म्हणतात नाही, तुमचे शूज आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यानंतर प्रियाने हे शूज आता त्यांना दिलेत ही गोष्ट इकडे सायली आणि अर्जुनच्या लक्षात येते. पण आता सगळ्यांच्या समोर बोलून काहीच उपयोग नसतो आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता गप्प बसण्यापलीकडे काहीच नसतं, पुढे जे चालणार तेच होणं असतं. मग पत्रकार म्हणायला लागतात नक्की काय झाले, म्हणजे आता अर्जुन सुभेदार हे त्या घरामध्ये घुसले होते ही गोष्ट तुम्हाला कशी माहिती, तुमच्याकडे काय पुरावा आहे? इन्स्पेक्टर साहेब सांगतात आम्ही आम्ही महिपत शिखरे यांच्या घरी गेलो होतो, त्यांच्या घरी गेल्यावरती आमच्या लक्षात काही गोष्टी आल्यात की तिथे ठसे होते आणि हे ठसे ज्या व्यक्तीचे आहेत ते अर्जुन सुभेदार आहेत असा त्यांचा दावा आहे. त्यांचे शूज आमच्या ताब्यात आहेत आणि ते फुटप्रिंट मॅच करण्यासाठी गेलेले आहेत. थोड्याच वेळात ते फुटप्रिंट येतील आणि थोड्याच वेळात ते फुटप्रिंट आल्यावरती मग जो काही निर्णय आहे तो आपल्याला समजेल. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो की म्हणजे तुमच्याकडे अजून कोणताही पुरावा नाहीये, जर पुरावा नाहीये तर तुम्ही या सगळ्यामध्ये हे कसं काय बोलू शकता किंवा हे कसं काय करू शकता? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते सांगायला लागतात हे बघा आम्हाला आमची कारवाई करून येऊ दे, आम्हाला इकडे सगळं चेक करू दे तुमचे शूज वगैरे. आता इकडे अर्जुनचे शूज चेक करण्यासाठी ज्या वेळेला इन्स्पेक्टर साहेब येतात त्यावेळेला प्रियाने अर्जुनचे शूज ऑलरेडी ऑलरेडी इन्स्पेक्टर साहेबांकडे म्हणजे साक्षीकडे दिलेले असतात, त्यामुळे तिला असं वाटतं की अर्जुनचे शूज तर सापडणारच नाहीत. यावरती मधुभाऊ म्हणतात तुम्ही कुणावरती आरोप करताय, काय आरोप करताय हे सगळं तुम्हाला समजतंय का? यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब साहेब सांगायला लागतात की तुम्ही बोलू नका मधु, जे काही आहे ना ते इन्स्पेक्टर आणि आता अर्जुन सुभेदार बघून घेतील. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे तुम्ही पुरावा आणा. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तुमचे शूज कुठे आहेत? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते शूज हवेत ना, हे काय? यावरती मग आता इकडे प्रिया गडबडते, मी तर शूज दिले होते, मग ते कोणते शूज होते? नाही नाही काहीतरी गडबड झालेली दिसते, मला आता या सगळ्यामध्ये खूपच भीती वाटते, हा पण डाव जर का माझ्यावरती उलटला तर मात्र आता माझं काही खरं नाहीये किंवा या सगळ्यामध्ये मी जर का अडकले तर माझं काही खरं नाही. या वेळेला महिपत शिखरे मला जिवंत ठेवणार नाही, मला साप मारून टाकेल. आणि त्यावरती मग आता अर्जुन सांगतो हे माझे शूज आहेत, आता तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमच्याकडे जे फुटप्रिंट आता महिपत शिखरे यांच्याकडे आहेत ते फुटप्रिंट तुम्ही दाखवा आणि हे फुटप्रिंट मॅच करा. माझे शूज इकडे मी काल ज्या वेळेला गेलो होतो त्यानंतर मी एका पार्कमध्ये गेलो होतो, हे माझे शूज. असं म्हणत आता अर्जुनने बरोबर सायलीच्या मदतीने ते शूज चेंज केलेले असतात आणि प्रिया गडबडते. त्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात हे बघा जे काही चाललंय ना त्यामध्ये तुम्ही आम्हाला कोऑपरेट करा, तुम्ही कोऑपरेट करा जेणेकरून या सगळ्यामध्ये आता इकडे आम्हाला आम्हाला या गोष्टी आता हे करता येतील. यावरती मग आता अर्जुन सांगतो, मी कोऑपरेट करतोय. कोऑपरेट मगापासून तुम्ही करत नाही आहात, तुम्ही सांगतच नाही आहात की तुमच्याकडे हे शूज आलेच कसे. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, शूज कसे आले म्हणजे आम्हाला हे शूज आता साक्षी शिकरे यांनी दिलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, माझे शूज तिथपर्यंत पोहोचले कसे? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ते तुम्ही बघायचं आहे, कदाचित तुमच्या घरातल्या कोणीतरी दिले असतील. आता सगळ्यांचं लक्ष जातं ते म्हणजे इकडे ताबडतोब प्रियाकडे, कारण हे सगळी कारस्थानं फक्त आणि फक्त प्रियाच करू शकते ही गोष्ट आता सगळ्यांना माहिती असते आणि त्यामुळे त्यामुळे प्रियाला या सगळ्यामध्ये आता धडा शिकवणं हे गरजेचं असतं हे अर्जुनला समजतं आणि त्यानंतर त्यानंतर अर्जुन आता निर्णय घेतो. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता सगळे पत्रकार मीडिया समोर असतात, तितक्यातच रिपोर्ट सुद्धा आलेले असतात. ज्या वेळेला रिपोर्ट येतात त्यावेळेला पत्रकार मीडिया हे सगळे सगळे समोर येतात आणि त्यानंतर सगळेजण बोलायला लागतात, काय चाललंय हे सगळं? म्हणजे ज्या गोष्टी आता इकडे घडलेल्या आहेत त्या गोष्टींची शहानिशा करायच्या ऐवजी आधी अर्जुन सुभेदार यांच्यावरती कसे आरोप केलेत, कारण रिपोर्ट निगेटिव्ह आलेले असतात. मग सायली सांगायला लागते, बस मी आता अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे आणि मुळातच तुम्हाला हे शूज कुठून मिळाले या सगळ्याचं सत्य कळणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा ज्याने तुम्हाला हे शूज दिलेत ना त्यांना आधी अटक करा, जे काही घडले ते पहिले बघा. यावरती अर्जुन म्हणतो हो, आणि एखाद्यावरती असे आरोप करण्याच्या आधी त्याचे फुटप्रिंट मॅच नाही झाले, काही नाही झाले, तुम्ही महिपत शिकरे सारख्या गुंडाच्या बाजूने इकडे बोलायला येऊच कसे शकता? अर्जुनने वारवरती वार करत आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांना भंडावून सोडल्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब सॉरी सॉरी, म्हणजे खरं तर आम्ही या सगळ्याचा आधी सोक्षमोक्ष लावायला हवा होता आणि त्यानंतर आम्ही आता इकडे यायला हवं होतं असं आता ते म्हणायला लागतात. पण त्याच वेळेला आता इकडे अर्जुन म्हणतो, मी अब्रू नुकसानीचा दावा तर टाकणारच आहे, पण माझे शूज इथून चोरले कुणी या सगळ्याबद्दल आधी बोलणार आहे मी, आणि तुमच्यापर्यंत हे शूज आले कसे त्याबद्दल सुद्धा बोलणार आहे. असं म्हणत एक एक करत अर्जुनने जे काही आता खुलासे केलेले असतात त्या खुलासामुळे इन्स्पेक्टर साहेब बरोबर चक्रावतात. बरं, इतकंच नाही तर आपलं काहीतरी चुकलंय हे सुद्धा त्यांच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर सायली आता सांगायला लागते, हे शूज आमच्या घरातून दिलेले आहेत ते म्हणजे प्रिया तन्वी सु किल्लेदार यांनी. असं म्हटल्यावर ती आता इकडे प्रियाकडे सगळ्यांच्या नजरा वळतात आणि प्रियाकडे सगळेजण क्लिक करायला लागतात. कारण सायली सांगायला लागते, हो आमच्या घरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आम्ही सगळं मी पाहिलेलं आहे ऑलरेडी, हिने ते शूज भरून दिलेले आहेत. म्हणजे ही घरचा भेदी घर का भेदी लंका ढाये असं अवस्था तिची झालेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे जे काही घडलंय ते हिने केलेलं आहे आणि त्यामुळे हिला योग्य ती शिक्षा मिळण्यात यावी. असं म्हटल्यावर ती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्हाला आमच्यासोबत चौकशीसाठी यावं लागेल, जे काही आहे त्या गोष्टी आता तुम्हाला सांगाव्या लागतील. आणि त्याच वेळेला खूप गोष्टींचा तुमच्यासमोर उलगडा होईल, असं इन्स्पेक्टर साहेब म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन नाही तर प्रिया या सगळ्यामध्ये दोषी आहे ही गोष्ट सगळ्यांच्या समोर येते. आणि मुळातच सुभेदारांना समजतं की प्रियाने हे शूज आता महिपत शिकरेला दिलेले आहेत, पण हुशार सायलीच्या हुशारीमुळे अर्जुनवरती उलटलेला हा डाव प्रियावरती एका झटक्यात उलटलेला आहे. आणि आता प्रियाचं भांडं फुटल्यावरती सुभेदार किल्लेदार प्रियाच्या विरोधात काय ॲक्शन घेणार हे मात्र येणाऱ्या भागातच.